नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती व कृषी क्षेत्रासाठी पाणी म्हणजेच जीवन आहे. पण फक्त पाणी असून पुरेसे नाही, त्याची गुणवत्ताही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणून पाण्यामधील आपण एक महत्त्वाचा घटक बघणार बघणार आहोत, जो म्हणजे R S C, residual sodium carbonate. R S C म्हणजे पाण्यामधील सोडियम कार्बोनेट आणि बायकार्बोनेटचे प्रमाण, जे मातीमधील रासायनिक संतुलनावर अवलंबून असते. जर जास्त आर एस सी असलेलं पाणी आपण वापरलं तर माती कठीण होते आणि मातीसाठी आणि पिकांसाठी पोषक असलेली अन्नद्रव्य व्यवस्थित प्रमाणात मिळत नाही आणि ते मिळण्यास अडथळा येतो. उच्च आर एस सी असलेलं पाणी नियमित वापरलं तर मातीची सोल पोषक तत्वे कमी होतात, पिकांची वाढ मंदावते, मातीही कठीण होते आणि शेती उत्पादनासा उत्पादनावरही नकारात्मक परिणाम होतो. आर एस सीचे विश्लेषण केल्याने शेतकरी योग्य पाणी निवडू शकतो आणि पिकाच्या आरोग्याची काळजीही घेऊ शकतो. यामुळे पिकांना योग्य पोषक तत्वे मिळतात आणि शेती उपजावी होऊन शेतीचे आरोग्य देखील सुधारते. यामुळे सिंचनासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा आर एस सीची मूल्य चेक करणे म्हणजेच भविष्यातील शेती सुरक्षित करणे. तुमच्या पिकासाठी आणि मातीसाठी पाण्याचा दर्जा तपासणे विसरू नका, कारण निरोगी पीक म्हणजे समृद्ध शेती. तर आजच आमच्या लॅबमध्ये आर एस सीचे विश्लेषण करून घ्या, कारण Anand Biochem research and development centre private limited lab म्हणजेच योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शन. धन्यवाद.